विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला, विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला, सोहळा तो थाटला पंढरी, सोहळा तो थाटला पंढरी. संत ज्ञानेशाची चालविली भिंत, जनी संगे दळितांना गाईले तू गीत. संत ज्ञानेशाची चालविली भिंत, जनी संगे दळितांना गाईले तू गीत. तुझ्या प्रीतीचा साचा हृदयात दाटला. विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला, विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला, सोहळा तो थाटला पंढरी, सोहळा तो थाटला पंढरी. तुकारामाचे देवा तरविले अभंगा, तुकारामाचे देवा तरविले अभंगा, वैकुंठासी नेले देवा धन्य पांडुरंगा, वैकुंठासी नेले देवा धन्य पांडुरंगा. पुंडलिकासाठी उभा विटेवरी नटला, पुंडलिकासाठी उभा विटेवरी नटला. विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला, विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला, सोहळा तो थाटला पंढरी. दामाजीच्या कोठीसाठी ओतिल्या तू मोहरा, दामाजीच्या कोठीसाठी ओतिल्या तू मोहरा, सवे चोखाजीच्यासाठी ओढिलेस ढोरा, सवे चोखाजीच्यासाठी ओढिले रे ढोरा. भक्तांसाठी जग जेठी कैसा रे बाटला, भक्तांसाठी जग जेठी कैसा रे बाटला. विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला, विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला, सोहळा तो थाटला पंढरी, सोहळा तो थाटला पंढरी. आषाढी कार्तिकेची वारी ती व्हावी, आषाढी कार्तिकेची वारी ती व्हावी, पंढरी पाषाणाची मूर्ती बघावी, पंढरी पाषाणाची मूर्ती बघावी. भेट विनायकाची ध्यास मनी दाटला, विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला, विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला, सोहळा तो थाटला पंढरी, सोहळा तो थाटला पंढरी.